आपण सध्या किरकटवाडी येथील शिवनगर या भागातील श्री श्याम मोरे यांच्या घरी आहोत. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी यांच्या घरामध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. तब्बल सात ते आठ लाखाचं सोनं यांच्या घरातून चोरीला गेलं. त्यानंतर त्यांनी याबाबतची माहिती ज्यावेळी त्यांना घरात चोरी झालेली कळली, त्यांनी पोलीस स्टेशनला ते स्वतः मोरे दोन ते तीन वेळा गेले, त्यांच्या मिसेस दोन तीन वेळा गेल्या. त्यांनी अनेक वेळा विनंती केली, परंतु पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही असे असं त्यांचं म्हणणं आहे. पोलीस या ठिकाणी आले, त्यांनी एकशे बाराला फोनही केला होता. एकशे बाराला फोन केल्यानंतर पोलीस या ठिकाणी आले, त्यांनी पा माहिती घेतली, पाहिलं, परंतु गुन्हा दाखल करून न घेतला अशी यांची तक्रार आहे आणि त्यामुळे तपास होत नाही. आणि यांचा संशय आहे की चोर या घरातीलच असावा. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मोरे, काय झालं होतं?
म्हणजे पाच तारखेला आमचं सोनं गेलं होतं ना.
बरं
पाच तारखेला गेला, मुलगा बाहेरगावी गेला होता आणि तो संध्याकाळी आला आणि सकाळी सुनबाई उठली सहा तारखेला, तर तिने ते मुलगा कामाला गेला, तिने बघितलं कपाट, तर कपाट फोडलेलं होतं. ते भीतीच्या पोटी तिने काय सांगितलं नाही. मग तिने नवरा संध्याकाळी आला मुलगा, तर त्यावेळेला तिने त्यांना सांगितलं. त्यांनी म्हणलं की आई असं असं हिचं कपाट फोडलेलं आहे, तर तुझं कपाटातलं काय गेलं का? ती म्हणली आमचं बी गेलं म्हणली.
बरं. एकूण किती सोनं तुमचं गेलं त्या दिवशी?
असं एकंदर दहा तोळेपर्यंत होतं.
दहा तोळे ते चोरीला गेले त्या दिवशी.
हां हां.
तुम्ही काय केलं कळल्यानंतर?
कळल्यानंतर आम्ही एकशे बाराला फोन केला नाही मुद्दाम एकशे हां म्हणजे आठ तारखेला फोन केला.
बरं. पोलीस आले? पोलीस. बरं.
ते संध्याकाळी पोलीस आले सात साडेसातच्या टायमाला. त्यांनी फोटो बिटो काढले कपाटाचे आणि नंतर म्हणले चौकीला या.
कोण पोलीस होते, नाव सांगता येईल?
साळुंके साळुंके म्हणून होते ते म्हणले चौकीला या म्हणले.
बरं.
चौकीला गेलो, त्याने एका कागदावर ते असं गिरवलं नुसतं आपलं आणि मग साहेबाला भेटले तिथे अधिकाऱ्यांना.
हां.
अधिकाऱ्यांशी बोलले, म्हणले ते तुमची चुकी होती असं तसं. पण म्हणलं साहेब बघायला पाहिजे ना ते, कमीत कमी झाली आमची चुकी मान्य आहे म्हणलं. ते म्हणले कांबळे सर ते बघतील म्हणले काय असेल तर ते, त्या एरियामध्ये कांबळे म्हणून आहे हवालदार, ते तपास करतील म्हणले.
असं कोणी सांगितलं तुम्हाला?
ते अधिकारी वाघ वाघदंडे काय त्यांचं त्यांनी.
बरं बरं. त्यांनी तुम्हाला सांगितलं की ते येऊन तपास करतील.
हो हां.
किती वेळा तुम्ही पोलीस स्टेशनला गेले त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर दोन वेळा गेलो आम्ही.
तुम्ही दोन वेळा गेले.
हं. मिसेस त्या संग
हां, मावशी तुम्ही किती वेळा गेला पोलीस स्टेशनला परत?
मी सर तीन वेळा गेले. ते मतेबाई आणि मी, आम्ही दोघीजणी दोन तीन वेळा गेले. तिसऱ्यांदा आम्हाला सांगितलं की हे तुमचं काय मिळू शकतं नाही, काय सांगतं म्हणजे नाही का, नाही जमायचं म्हणूनसाठी ते चोर आपण कसा धरायचा.
बरं.
पण हे सापडल्याच्या नंतर ही बघा वर
ही पिशवी तुम्हाला कुठं सापडली ती?
टेरेसवर सापडली.
तुमच्याच बिल्डिंगच्या टेरेसवर ही पिशवी
टेरेसवर सापड
हां
साप.
आमच्या, हो आमच्या
हां.
हां, बरं. त्याच्यात काय आहे, काय काय सापडलं तुमचं परत?
ह्याच्यामध्ये आहे ना ह्यांची अंगठी सर
हां.
चांदीची अंगठी आणि नंतर
आणि पाकिट.
हां, पाक.
ते पाकिट सतराचे पाकिट होतं पैशाचं, तसंच होतं.
हां हां हां
एक चिल्लरच्या पाकिटाची पिशवी होती
हो.
हां.
आणि चा हां
एवढी चिल्लर सापडली.
चिल्लर ते पण तशीच ठेवली.
हो.
हां तसंच ठेवलं.
फक्त सोन्याचंच ज्या वस्तू आहेत त्या घेऊन गेले.
हा, आणि बघा याच्यामध्ये अंगठ्या होत्या.
हां, सोन्याची सोय आणि त्यांची खोकी बिकी होती, त्यांची सोन्याची खोकी बिकी होती त्याची.
हां,
हो, त्यात अंगठ्या होत्या.
अंगठ्या होत्या सोन्याच्या,
अंगठ्या त्या. हां
हा,
त्या नेल्या.
हां.
ते नाही
म्हणजे चांदीचे जे आहे ते ठेवलं, चिल्लर ठेवली.
ठेवले. हो हो,
चांदीची एक अंगठ्यातून चिल्लर ठेवली.
हां, एका पाकिटात नोट होती ते पण ठेवलं पाकिटातच.
ते पण ठेवले.
फक्त सोन्याचे दागिने तेवढे नेले.
हा,
आणि ही पिशवी तुमच्याच तुमच्याच बिल्डिंगच्या टेरेसला तुम्ही
हां, टेरेसवर ठेवली होती.
आमच्याच बिल्डिंगच्या वरती. हो,
ते पण तुम्ही पोलिसांना सांगितलं का सापड?
हो, सांगितलं, ते आले त्यांनी
सगळं सगळं.
हां हां.
त्यांनी संतोष गुंड,
ते दुसरे होते ना, कोणते होते दुसरे? हो,
संतोष गुंड म्हणून आले.
संतोष गुंड म्हणून होते.
बरं, ते काय म्हटले?
नाही, त्यांनी लिहिलं बिलं, म्हणले बघू म्हणले जरा, बस.
हां, मग तुम्ही
ते म्हणले दोन्ही पिशव्या चिल्लरच्या अशा केल्या बस.
हां चिल्लर ठेवली तशीच.
हा, चिल्लर ठेवली ते.
मग तुम्ही त्यांना गुन्हा दाखल करायची मागणी केली?
बोललो ना, म्हणलं गुन्हा दाखल करा.
हां, मग काय म्हटले तुम्हाला ते काय?
म्हणलं एखाद्या वेळेस जर मिळाल्यावर तेव्हा तेव्हा म्हणलं तुमचा गुन्हा दाखल नाही, तुम्हाला कुठून द्यायचं असे म्हणता म्हणलं.
हां, नाही मग ते काय म्हटले तुम्हाला गुन्हा दाखल?
हम्म.
नाही म्हणले चौकीला या, असं करा. चौकीला गेलो तर ते चौकीला काही विचारपूसच करत नाही ते.
बरं, तुम्ही असं किती दिवस पाठपुरावा करून आता थांबले तुम्ही परत?
तीन वेळा जाऊन आलो, तीन वेळा म्हणजे ही तीन वेळा, मी दोन वेळा गेलो.
हां, एकूण पाच वेळा तुम्ही गेले वेगवेगळ्या प्रकारे.
हां.
आता तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांकडे, काय मागणी आहे तुमची?
नाही, इथे येऊन त्यांनी चौकशी करावं म्हणजे बिल्डिंगमध्ये जरा.
हां, पहिला गुन्हा गुन्हा दाखल करून त्यांनी हां गुन्हा दाखल करून चौकशी करावी ते, कारण की ही पिशवी तुम्हाला तुमच्याच बिल्डिंगमध्ये वरती सापडली.
हां हां हां, गुन्हा दाखल
सापडले.
वरती टेरेसवर सापडली,
हा, त्याच्यामुळं घेऊन
बाहेरचा चोर असता तर तो घेऊन गेला असता.
घेऊन घेऊन गेला असता.
गेले.
हां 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 म्हणजे तुमची शंका आहे की हा चोर
मग हेच मान्य आहे सर, बाकी
हां, बिल्डिंगमधलंच आहे, बाहेर बाहेर नाही.
इथलाच कुठला तरी असावा, ही पिशवी तुम्हाला इथंच सापडली, बरोबर? हां, म्हणजे तुमची अजून एकदा सांगा की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे काय तुमची मागणी असेल?
आमचं जे गेलेलं आहे ना इथलं मिळावं अशी आमची आशा आहे, दुसरं काय नाही.
हां, तुमचं गेलेलं सोनं काय सोनं होतं, काय म्हणजे सांगता येईल काय काय प्रकारचं होतं?
हां.
हा गंठन होता सात तोळ्याचा, कानातलं माझं एक तोळ्याचं, आमच्या दोघांच्या अंगठ्या आणि सुनाचं तिकडं तिचा गंठन मण्यांचा होता आणि डोरली नाही का असं वावलेला, आणि बाळाचं कानातलं होतं, ते असं हे करून खोकं काढून ते नेले.
हां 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 बरं,
एवढं नेले सर.
आपण आशा करूया की पोलीस या ज्येष्ठ नागरिकांची दखल घेतील, यांना हेलपाटी घालण्याची वेळ पुन्हा येऊ नये.
हो
अगोदरच तीन ते चार वेळा ते हे स्वतः जाऊन आलेत मोरे, त्यांचे मिसेस दोन तीन वेळा जाऊन आलेत.
हो
म्हणजे सामान्य नागरिकांनी किती वेळा पोलीस स्टेशनला जायचं आणि किती वेळा पोलिसांकडे हात जोडायचे, किती वेळा विनंती करायची, असं न होता पोलिसांनी स्वतःहून आता आता तरी किमान याचा गुन्हा दाखल करून गांभीर्याने तपास करावा.
हो
आणि यांचा जो संशय आहे की चोर हा जवळपासचाच कुठला तरी असावा, की ज्या जेणेकरून ही पिशवी त्यांना इथेच परत पुन्हा वरती बिल्डिंगवरती सापडलेली आहे, त्याचाही संदर्भ घेऊन पोलिसांनी तपास करावा आणि लवकरात लवकर या ज्येष्ठ नागरिकांना यांच्या कष्टाची कमाई जी चोरीला गेलेली आहे ती परत मिळावी, आपण अशी आशा करूयात.
हो हां हो हो, कमाई.